एक मोठी बातमी, धनंजय मुंडे पुढील काही दिवसांमध्ये शासकीय बंगला सातपुडा लवकरच सोडणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सातपुडा बंगला हा छगन भुजबळ यांना दिला, मात्र अद्यापर्यंत मुंडे यांनी तो सोडलेला नव्हता. धनंजय मुंडे आता 30 सप्टेंबर पर्यंत हा बंगला सोडतील अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया, सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अपडेट आहे?
धनंजय मुंडे यांच्याकडे मंत्रिपद गेल्यानंतर सुद्धा सातपुडा हा बंगला शासकीय त्यांनी सोडला नव्हता. अर्थात त्याच्यावरनं वेगवेगळे आरोप सुद्धा धनंजय मुंडेंवर झाले होते. आता जी माहिती मिळते त्यानुसार धनंजय मुंडे पुढच्या काही दिवसांमध्ये त्यांचा सातपुडा बंगला हा शासकीय सोडतील आणि तो जो बंगला आहे तो धनंजय मुंडेंचा जो बंगला आहे तो छगन भुजबळांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्याकडे सातपुडा बंगला राहील असं सांगण्यात आलेलं आहे. वास्तविकतेत यापूर्वी सुद्धा वारंवार धनंजय मुंडे यांच्याकडनं स्पष्टता देण्यात आली होती की हा बंगला शासकीय सोडू, पण तरी देखील व्यक्तिगत कारणासाठी सोडला नव्हता. आता तरी धनंजय मुंडे नेमका शासकीय बंगला सोडणार आहेत का लवकर, हे देखील पाहणं गरजेचं राहील.
अगदी सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर धनंजय मुंडे शासकीय बंगला आता लवकरच सोडण्याची शक्यता आहे. सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि त्याचा ताबा छगन भुजबळ यांच्याकडे जाईल. सातपुडा बंगल्यामध्ये आता छगन भुजबळ राहतील. 30 सप्टेंबर पर्यंत धनंजय मुंडे हा बंगला सोडतील अशी माहिती मिळतेय.